राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन, आता बातमीपत्र विस्ताराने. मुंबईतील 1993च्या साखळी बॉम्बस्फोटाप्रकरणी पहिला दोषी याकूब मेमनला नागपुरात फाशी झाल्यानंतर आता पोलिसांना धमकीचे फोन येऊ लागले आहेत. नागपूरच्या सीताबर्डी परिसरात बॉम्ब ब्लास्ट घडवू असा फोन अमरावती पोलीस कंट्रोलला आला आहे. धमकीच्या फोननंतर नागपूर पोलीस गोपनीय पद्धतीने शोध मोहीम राबवत आहेत. दरम्यान शनिवारी मध्यरात्री नागपूर पोलिसांनी नागपूर जिल्ह्यातील नरखेड परिसरातून एका व्यक्तीला ताब्यात घेतलं आहे. पोलीस संशयितांची कसून चौकशी करत असून यात तथ्य आहे की टवाळखोरी याचा तपास सुरू आहे. देशातील 91 प्रमुख जलाशयामध्ये 6 ऑगस्ट अखेर एकूण क्षमतेच्या सरासरी 50% पाणीसाठा होता, असे केंद्रीय जल आयोगाने CWC शुक्रवारी सांगितले. CWC द्वारा देशातील प्रमुख धरणसाठ्याचा साप्ताहिक आढावा घेतला जातो. 8 ऑगस्ट अखेर 91 प्रमुख जलाशयात सरासरी 78.336 अब्ज घनमीटर BCM पाणीसाठा होता. या धरणांची एकूण पाणी साठवण क्षमता 157.799 अब्ज घनमीटर आहे. देशाच्या एकूण अंदाजित 252.388 अब्ज घनमीटरच्या तुलनेत हे प्रमाण 62% आहे. क्षेत्रनिहाय पाणीसाठ्याची स्थिती ही उत्तर भारतातील हिमाचल प्रदेश, पंजाब आणि राजस्थान या भागातील 6 मोठ्या जलाशयांची एकूण क्षमता 18.01 अब्ज घनमीटर आहे. सध्या येथे 14.57 अब्ज घनमीटर साठा आहे. एकूण क्षमतेचे हे प्रमाण 81% आहे. गतवर्षी या काळात हेच प्रमाण 64% होते. तर पूर्व भारतात झारखंड, ओडिशा, पश्चिम बंगाल आणि त्रिपुरा या राज्यातील 15 धरणांची क्षमता 18.83 अब्ज घनमीटर आहे. क्षमतेपैकी सध्या 9.28 म्हणजेच 39% क्षमते इतका पाणीसाठा आहे. गतवर्षी हे प्रमाण 60% होते. पश्चिम भारतातील महाराष्ट्र व गुजरातसह इतर राज्यांमध्ये मिळून 27 धरणे आहेत. यामध्ये आतापर्यंत एकूण 11.51 अब्ज घनमीटर पाणीसाठा आहे. त्याची 27.7 अब्ज घनमीटर क्षमता लक्षात घेतल्यास हे प्रमाण 43% आहे. गतवर्षी हेच प्रमाण 52% होते. महाराष्ट्रात 38% पाणीसाठा झाला असून मराठवाड्यावर याहून दुष्काळाची भीषण शाळा आहे. गत 3 वर्षातील सर्वात कमी पाणीसाठा यावेळी मराठवाड्यात दिसून येत आहे. मराठवाड्यातील जवळजवळ सर्व धरणे ही रिकामीच आहेत. काही धरणांचा पाणीसाठा मृत अवस्थेत आहे. यामुळे येणारा काळ हा अतिशय भयानक असेल. भर पावसाळ्यात टँकरची संख्या वाढवावी लागेल. यावरूनच पुढचे कसे असेल याविषयी आपल्याला अंदाज बांधता येतो.
कोकण आणि गोव्यासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तविली आहे. येत्या 4 दिवसापर्यंत या भागात पावसाचा जोर राहील असा अंदाज आहे. गेल्या 24 तासामध्ये कोकण व गोव्यात बहुतांश ठिकाणी तसेच विदर्भात बऱ्याच ठिकाणी व मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात काही ठिकाणी चांगला पाऊस झाला. गेल्या 24 तासात राज्यातील प्रमुख शहरात झालेला पाऊस हा कोकण व गोवा सांगे वालपोई 4 मिलीमीटर, चिपळूण, खेड, लांजा, फोंडा 3 मिलीमीटर, कणकवली, महाड, माथेरान, रोहा 2 मिलीमीटर, गगनबावडा, महाबळेश्वर 4 मिलीमीटर, विदर्भात पातूरमध्ये 3 व अकोट, भामरागड येथे 2 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शाळाबाह्य मुलांच्या फेर सर्वेक्षणाचे आदेश काढूनही ते योग्य प्रकारे न केल्याच्या निषेधार्थ स्वयंसेवी संस्थांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिला आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी शिक्षण आयुक्तांना दिले आहेत. शाळाबाह्य मुलांसंदर्भातील अभ्यास गटाचे माजी सदस्य हेरंब कुलकर्णी आणि स्वयंसेवी संस्थांनी एकत्रित आंदोलनाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्र दगडखाण कामगार परिषद, पुणे सिस्कॉम, शांतिवन, लोकायत, आर्क, युवक क्रांती दल, आरोग्य सेना, घर कामगार संघटना, अखिल भारतीय जनवादी संघटना, पुण्यातील कागद काचपत्रा कष्टकरी panchayat, smile plus social foundation या स्वयंसेवी संस्थांनी शिक्षण आयुक्त पुरुषोत्तम भापकर यांना निवेदन दिले आहे. शाळाबाह्य मुलांच्या सर्वेक्षणात अक्षम्य ढेसाळपणा झाल्याने किमान या पडताळणीत तरी विद्यार्थी पुन्हा शोधले जातील ही अपेक्षा ही फोल ठरल्याचे त्यांचे म्हणणे आहे. 4 जुलैला नीट सर्वेक्षण न झाल्याने 21 ते 31 जुलै दरम्यान फेर सर्वेक्षण करण्यात आले, पण तेही योग्य प्रकारे झाले नाही. 31 जुलैपर्यंतच्या फेर सर्वेक्षणात तालुकानिहाय आढावा घेऊन जेथे सर्वेक्षण झाले नाही त्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आणि जिल्हा शिक्षणाधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्याची मागणीही निवेदनात केली आहे. पुन्हा नवा आदेश काढून फेर करावे, त्यासाठी तालुका, जिल्हा, शहर पातळीवर स्वयंसेवी संस्था, पत्रकार यांच्या बैठका घेतल्या तर आणखी शाळाबाह्य मुले सापडतील असे निवेदनात सुचवले आहे. शाळाबाह्य मुलांच्या सर्वेक्षण व पडताळणीबाबत शिक्षण विभाग दाखवत असलेली अनास्था संतापजनक आहे. याबाबत तातडीने कारवाई न केल्यास स्वयंसेवी संस्था पुन्हा आंदोलन करतील असा इशारा त्यांनी दिला आहे. स्वच्छ भारत अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी महापालिकेने कंबर कसली असून शनिवारी सुट्टीचा दिवस असताना देखील 382 कर्मचाऱ्यांनी शहरात घरोघर फिरून शौचालय सर्वेक्षण केले. दरम्यान आजवर जिल्हा परिषदेच्या वतीने ग्रामीण भागातील नागरिकांना शौचालय बांधण्यासाठी अनुदान दिले जात होते. आता महापालिका देखील नागरिकांना अनुदान देणार असल्याची माहिती आयुक्त खोडवेकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. स्वच्छतेचा नारा देऊन शहरात जागृती केल्यानंतर आता थेट पंतप्रधानांच्या कार्यालयात कर्तव्यावर असलेले मनपाचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर निपुण विनायक हे सद्यस्थितीत स्वच्छ भारत मिशनच्या प्रमुख पदाची जबाबदारी सांभाळत आहे. हे अभियान नांदेड महापालिकेने देखील अत्यंत प्रभावीपणे राबविण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने शनिवारी सकाळपासूनच मनपा आयुक्तासह अधिकारी, कर्मचारी घरोघरी फिरून शौचालय सर्वेक्षण करीत होते. दुपारी मध्यंतराच्या वेळी महापौर सौ शैलजा स्वामी यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना आयुक्त खोडवेकर म्हणाले की येथून पुढे दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या मंगळवारी शहरात महापालिका अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी व नागरिकांना सोबत घेऊन स्वच्छ नांदेड मोहीम राबविली जाणार आहे. या 2 तासाच्या प्रक्रियेमध्ये त्या त्या भागातील घाण स्वच्छ केली जाणार आहे. काल झालेल्या सर्वेक्षणात महापालिकेच्या 382 कर्मचाऱ्यांनी शहराच्या विविध भागात घरोघर फिरून शौचालयाचे सर्वेक्षण केले. ज्या नागरिकांकडे शौचालय नाही त्याची माहिती शासनाकडे पाठवून त्यांना शौचालय बांधण्यासाठी अनुदान मिळवून दिले जाणार आहे. शहर परिपूर्णरित्या हागणदारी मुक्त व्हावे यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे, अशी माहिती आयुक्त खोडवेकर यांनी सांगितली. या पत्रकार परिषदेला आमदार अमरनाथ राजूरकर, महापौर शैलजा स्वामी, उपमहापौर शफी अहमद कुरेशी, माजी महापौर आनंद चव्हाण, महिला व बालकल्याण सभापती सविता कंठेवाड, विरोधी पक्षनेता बालाजी कल्याणकर, माजी सभापती किशोर स्वामी, व्यंकट मुदिराज आदींची यावेळी उपस्थिती होती. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. माहूर तालुक्यात सरासरी 420 मिलीमीटर पावसाची नोंद, बळीराजासह व्यापारी व सर्वसामान्यांना मोठा दिलासा. आपच्या आमदार अलका लांबा यांच्यावर दगडफेक, उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये केले दाखल. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आज रक्तदान व मोफत रक्तगट तपासणी शिबिर. जिल्हाधिकारी कार्यालयात उद्या पेन्शन अदालत. करडखेडहून देगलूरकडे येणाऱ्या मालवाहू टेम्पोने उदगीरकडे जाणाऱ्या एसटी बसला हुलकावणी देऊन समोरासमोर धडक. आजचे वाढदिवस: बापूसाहेब गोरठेकर, श्रेया वाघमारे, अंश भालेराव, शांतीलाल जैन, सूरज चव्हाण, निशिकांत भालेराव, प्रवीण उत्तरवार, कालू शर्मा, नीरज मुंदडा, भाऊसाहेब पाटील, नागराज सुलगेकर या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
निधन वार्ता. राजाबाई रुपाजी हानवते, बाबूखान पठाण, राम गंगाराम धुतराज, नागोराव देशपांडे, देऊबाई देवराव जाधव, चंद्रकांत जाधव, श्रीहरी मारुती निलावर. आजचा सुविचार: स्वतःच्या वाट्याला जरी काटे आले असले तरी दुसऱ्याला गुलाबाची सुंदर फुले देता येतात. राहुल राजेवार. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.